संतांचा उपकार सांगावया नाही पार. शब्दात देखील वर्णन करता येणार नाही एवढं संतांचे अगणित स्वरूपाचे उपकार. मुळात तसं व्याकरणदृष्ट्या बघायला गेलं तर उपकार संतांचा चे चा फरक आहे जरासा. एकेका संतांचा जीवनपट उलगडायचा झाला तर आजन्म आयुष्य कमी पडून जाईल. खरं तर अधिकार आहे की नाही माहिती नाही. पता नहीं अधम होके भी उसने हमें अपना प्रचारक नियुक्त किया है, कुछ तो बात है. कोण्यातरी जन्माची पुण्याई म्हणून हे बोलता यावं, कोण्यातरी जन्माची पुण्याई म्हणून हे कानावरती ऐकायला पडावं. प्रदेश बघितले, माणसं बघितली, फार विविधतेनं नटलेला आपला महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरची अनेक प्रदेश, राज्य, जिथं जावं तिथं वेगवेगळी माणसं भेटतात. प्रत्येकाचे विचार वेगवेगळे आहेत, आचार वेगवेगळे आहेत, राहणीमान वेगवेगळे आहेत, खानपान वेगवेगळे आहे. तसं बघायला गेलं आपला प्रदेश आणि मुळात महाराष्ट्रच फार नशीबवान आहे प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक गोष्टीत. संतांच्या या भूमीमध्ये आम्हाला संस्कार मिळतात आणि जे आम्हाला मिळत नाही ते संत आम्हाला स्वतः त्याप्रमाणे बनवून घेण्याचा प्रयत्न करतात. फक्त शरण जावं, सगळं काही त्यांच्यावरती सोपवावं. आदरणीय हरिभक्तीपरायण चैतन्यजी महाराज देगलूरकर वाचावी ज्ञानेश्वरी गोड चिंतन आहेत. वाक्य प्रमाण नेहमीच आहे. महाराज वापरतात का केलेलंच कर्मच भोगावंच लागतंच. चकारांत व्याकरणदृष्ट्या भाषा फक्त वापरली का जगाच्या पाठीवरती कुठेही जा, एक गोष्ट प्रत्येकाला लागूच आहे, ती म्हणजे कर्म. कर्म ही अशी गोष्ट आहे. कर्णाला ना फार लोक सहानुभूती देतात. आजकाल अनेक ठिकाणी बघायला मिळतं. राधेय कादंबरी वाचली असेल किंवा टीव्हीवरच्या सध्या अनेक कर्णाच्या मालिका असतील, कर्णाला सहानुभूती जरा जास्त दिली जाते. पण अर्जुन कोण आहे हे जेव्हा बघायला मिळतं तेव्हा कर्णापेक्षाही एक काकणभर जरा सरसच मानावा लागेल. देव म्हणतात की बाबा रे तू कसली व्यथा मांडतोय, अरे माझा जन्म सुद्धा नव्हता तेव्हापासून मला मारण्याकरता माझाच मामा टपलेला आहे की नाही, माझेच नातेवाईक टपलेले आहेत, माझा जन्म सुद्धा नाही, तेच ही गाथा चालू झाली. आयुष्यभर कोणाची ना कोणाची तरी जबाबदारी मला स्वीकारावीच लागली. कधी गोकुळ सोडावं लागलं, कधी मथुरा सोडावी लागली, सारखं काही ना काहीतरी सोडावंच लागतंय. मी काय रडारडच करत बसलोय का मग? देव सांगतात या महाभारतीय युद्धाचा दोष मला स्वतःच्या मस्तकावर घ्यावा लागला, स्वतःच्याच कुळाचा नाश ओढवून घ्यावा लागला, तरी मी रडगाणं गात बसलो नाही. तुमची दुःख कसली आहे? सर्वसामान्य माणसं सुद्धा देवाला दोष देतात. ऐका, नको तेव्हा ते आमच्याकडे जरा दशक्रियाविधी वगैरे जास्त होतात ना, ते लोक आले ना पहिले रडायला सुरुवात करतात. अरे का, जाणाऱ्याला जाऊ द्या, अडवायचं नसतं. आयुष्यातनं जाऊ दे नाही तर जगातनं जाऊ दे, समर्पणाचं एक पाऊल नेहमी पुढेच पाहिजे. स्वाभिमान जिवंत ठेवणं.
अपना है तो जाएगा नहीं और चला गया तो अपना कभी था ही नहीं. माणसं जातात, जाऊ द्यावं. भगवान श्रीकृष्ण सांगतात, मनुष्य कितीही प्रिय असला तरी एका क्षणात त्याला त्यागण्याची क्षमता असावी. देव सांगतायत की मी स्वतः भगवंत आहे, पण मला सुद्धा कर्माच्या रेषेपर्यंत यावंच लागलंय ना. हे दाखवून देण्याकरताच भगवंत आलाय का? कधीतरी काहीतरी घडतं, सर्वसामान्य माणसं रडत बसतात, देवाला मीच दिसलो का? हे ब्रह्मांड फार मोठं आहे. नुसतं स्पाइस जेटमध्ये बसून वरती जा, विमानात बसून वरती गेलात ना तर वरून बघितलं तर आपलं गाव, देशाच्या देश, राज्याच्या राज्य सुद्धा नगभर दिसतील. देवाला एवढा वेळ आहे का मग आपल्याकरता दुःख पाठवायला? आपण देवाचे कोण नातेवाईक आहेत का? त्याला एवढा वेळ नाहीये का तुमच्या आयुष्यात वैयक्तिक दुःख पाठवेल. ज्याचं त्याचं कर्म ज्याला त्याला अवलंबून आहे. महाराज वाक्य नेहमीप्रमाणेच फक्त चकारांत वापरतात का? कारण अटळ आहे. वडिलांनी त्रास दिला, मुलगा वैतागला, बापाला पाठीशी घेतलं आणि लांब नेऊन सोडलं. ऐकताय ना? बापान त्रास दिला, पोर वैतागलं, पाठीशी टाकलं आणि लांब नेऊन सोडलं. पण कसं असतंय, म्हातारी माणसं आणि मांजरं, मी सांगत नाही बरं, हा आपला अधिकार नाही तो, ते महाराजच म्हणतात, महाराजच म्हणतात का म्हातारी माणसं आणि मांजरं किती बी लांब नेऊन सोडा, आपण घरी याच्या ते घरी हजर. आता बापाला दारात पाहिलं, पोरग विचारतं कवा आली? ते म्हणलं तू ह्याच आधी. परत पाठीशी घेतलं आणि काशीला आणलं, गंगेच्या किनारी आणलं. आता बापानं ओळखीलं, मला काल आणलं, मलाही माहिती आहे, मला तो असं राहायचं नाही, पण एकर हिदनक ढकलू जर सक पुढे. मुलगा म्हणाला, बाबा पाणी इथे पण आहे, पाणी पुढे पण आहे, आता मरायचंच ठरलं तर हितच जा, हितन तिथं कशा करता? अय बाबा तो ह्या पाया पडतो, पण हिथं काय ढकलू नको बा, कारण काही वर्षांपूर्वी माझ्या बापाला मी सुद्धा हितच ढकलला होता. हे असं फिरून येतं, पण हितून वरडून कोणाला काहीच सांगायचं नाही. वेळ प्रत्येकाची येते आणि वेळ प्रत्येकावर येते. संयम ठेवा. परमार्थामध्ये सुद्धा आज गळ्यात माळा घातली आणि उद्या देव लगेच भेटला असं कधीच होणार. संयम ठेवावा लागतो प्रत्येक गोष्टीत. कसं आहे, कलियुगामध्ये तुम्ही आम्ही आहोत, मनापुढे अनेक संभ्रम निर्माण होतील. ते व्यसन असतात बघा, व्यसनाच्या पाकिटवर लिहिलेलं असतं का हे मानवी शरीरास घातक आहे. मी म्हणते ते लोकांच्या तोंडावर लिहायला पाहिजे.
Human attachments is a very dangerous, are injurious. माणसाला माणसाची लागलेली सवय एवढी घातक आहे. विनोदाचा भाग नाही. आज सगळी लोक जवळपास 75% लोक डिप्रेशनमध्ये आहेत. एक लक्षात ठेवा, जगाच्या प्रेमात पडाल तर डिप्रेशनमध्ये जाल, देवाच्या प्रेमात पडा सगळ्या डिप्रेशनमधनं बाहेर याल. भगवंतावरती प्रेम करणं हे कधीतरी कुठेतरी क्लिक होतं, हे असं सांगून जमत नाही, कधीतरी कुठेतरी ना ते लक्षात येतं. आणि जेव्हा लक्षात येतं, हा आनंद ज्या दिवशी कळायला लागतो ना त्या दिवशी एकच मागणं राहतं, जगाच्या बाकी गोष्टींचा उपभोग घेण्याकरता कदाचित शरीर असेल, पण अंतिम क्षणाकरता मला जे हवंय ते दान माझ्या पदरात पडावं, एवढा हक्क असावा माझा अंतावरती, एवढा हक्क असावा माझा अंतावरती, या श्वासांची माळ तुटावी ती फक्त या मंचावरती. इथे उभं असताना भगवंताचं नाम मुखारविंदामध्ये असताना मरण यावं याच्यापेक्षा वेगळा परमार्थ आता नसावा. आपल्याकडं धर्माचं पेव जरा जास्त फुटलंय, नाही तर उदाहरण फार गोड आहे. आदरणीय हरिभक्तीपरायण ताजोद्दीन महाराज शेख कीर्तनाच्या व्यासपीठावर भगवंताचं नामचिंतन मुखारविंदात असताना मरण आलं आपल्या व्यासपीठावर. माझ्या भगवंताचं पांडुरंगाचं देणंच एवढं आहे ना. अरे पंढरपुराला यावं, ऊन नाही, वारं नाही, तहान नाही, पाऊस नाही, चिखल तुडवत आलेला हा वारकरी वाटेवरती यावा. कौंडिन्यपुरावर्ण रुक्मिणी आई साहेब आहे, मुक्ताई नगरावर्ण मुक्ताई आई साहेबांची पालखी, त्र्यंबकेश्वरावर्ण निवृत्ती दादा, सासवडावर्ण सोपान काका, देहूवर्ण तुकोबाराया, नाथांची दिंडी पैठणावर्ण प्रस्थान करते, गंगाखेडवर्ण जनाबाई, नवे नवे माऊली ज्ञानोबाराया आळंदी क्षेत्रावर्ण प्रस्थान करतायत. आतापर्यंत आलेला हा वारकरी वाखरीच्या रिंगणाला यावा. वाखरीचं रिंगण, मनोऱ्यावर मनोरे रचले जातात, वरती मृदंगवादन केलं जात आहे, टाळ चिपळ्यांचा निनाद ब्रह्मनाद निर्माण करतोय. एकमेकांचं वय, पद, पैसा सगळं काही विसरून एकमेकांच्या पाया पडलं जात आहे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम या गजरामध्ये पावलं थिरकत सगळे पंढरीच्या वाटेवर आलेले हे वारकरी आता मात्र संत भेटी करता वाखरीच्या दिशेनं उभे आहेत. सगळ्यात पुढे नामदेवराया घेण्याकरता आल्यात आदिशक्ती मुक्ताबाई, श्री चांगदेव, संत जनाबाई, संत सखूबाई, श्री गोरोबा काका, नरहरी महाराज, सावता महाराज, निवृत्ती दादा, सोपान काका, तुकोबाराया, नाथाची दिंडी आणि सगळ्यात शेवटी माऊली ज्ञानोबाराया. माऊली ज्ञानोबारायांच्या दिंडीकडनं चोपदाराकडनं दंड उंच झाला की मानाच्या पालख्या पंढरपुराच्या दिशेनं. चोपदाराकडनं दंड उंच व्हावा, कारण वारकरी संप्रदायामध्ये कीर्तनकारापेक्षा जास्त महत्व विनेकरी आला आणि चोपदार आलाय. म्हणून या दोन व्यक्तींना या व्यासपीठासमोर असलंच पाहिजे. आता मात्र चोपदारांना दंड उंच केला. पंढरपुरामध्ये वारकरी आला, 84 लक्ष योनींचा फेरा गोपाळपुरात पूर्ण केला. शेवटचं अंतर राहिलं, याला येऊन त्याला पाहता आलं नाही तर परत पहिल्यापासून सुरुवात. आता पहिल्यापासून नको, अंतर थोडं. चोखोबरायांचं दर्शन घेतलं, पुढे नामदेवराया, नामदेवराया झाले श्री गणपती बाप्पा. पुढे जावं कान्होपात्रेचं दर्शन, गरुड खांबाचं आलिंगन नाही तर पांडुरंगाचं दर्शन कसलं. गाभाऱ्यात आलो, प्रचंड गर्दी, सिक्युरिटी गार्ड उभी आहे, आमचंही ढकललं होईल पण ते होण्याच्या आत त्याला बघायचं. विटेवरती उभा, कटेवरती हात, डोक्यावरती राजमुकुट आणि या राजमुकुटामध्ये खोवलेली माणिक पाचू, नवे नवे गळ्यामध्ये कंठीहार, वैजंती माळा, पिवळा पितांबर पांडुरंगानं धारण केलेला, सुंदर भरजरी पंचाशेला शोभायमान, मस्तकावरती गोपीचंदन टिळा, मधोमध बुक्क्याचं बोट, त्यावर सुंदर तुलसीपत्र, नवे नवे कानामध्ये मकराकार कुंडल तळपताय. विटेवरती उभा असणारा सावळा सुंदर सुकुमार पंढरीश पांडुरंग परमात्मा समोर उभा. तुमची दर्शनाची वेळ आली, डोकं टेकवा पांडुरंगाच्या चरणावर आणि दर्शन घ्या समोर उभे असलेल्या श्री विठ्ठलाचं. आत्तापर्यंत पंढरपुरामध्ये गेलेला आणि पंढरपुरामध्ये न गेलेला हा वारकरी वर्णन करत असताना ज्याच्या डोळ्यासमोर पांडुरंग परमात्मा यावा, मानसिक वारी घडल्याचं पुण्य पदरात पडतं. तसंच माझ्या ज्ञानोबरायाकडे यावं संजीवन समाधी सोहळ्याकरता. इंद्रायणीवरती पाय स्वच्छ धुतले, मंत्रांची देवता आहे, साधं पाणी नाही. इतर तीर्थक्षेत्री नाही जाता आलं तरी चालेल, पण आळंदीला इंद्रायणी काठी यावं. इंद्रायणी काठी आलेला आत्तापर्यंत कुठलाही वारकरी साधक असू देत, आत्तापर्यंत आळंदीची ख्याती आहे. इथं आलेला दगडातला दगड सुद्धा ज्ञानी बनल्याशिवाय बाहेर पडत नाही. हे हे इंद्रायणीचं पाणी, मंत्रांची देवता. पायावरती पाणी घेतलं आणि निघालो ते नाथांच्या पाराकडनं. नाथांच्या पाराकडनं यावं, सिद्धेश्वराचं दर्शन व्हावं आणि माऊलींच्या दर्शनाकरता यावं. देवापर्यंत जाणं जरासं अवघडच, देवापर्यंत जाणं जरासं अवघडच, पण संत स्वतः जवळ घेतात. पंढरपुराला जावं आणि विटेवरचं लावण्य डोळे भरून बघावं, पण तो ना खेळवतो.
जी माणसं म्हणतात मी नशीबवान आहे, एक लक्षात ठेवा, देव सगळं काही देतोय ना, तर असं समजा तुमचं प्रारब्ध आहे, तुमचं कर्म आहे की ज्याच्याद्वारे देव ऋण फेडतोय का काय केलं तू माझ्यासाठी, तर हे घे त्याच्या बदल्यात निघ. पण ज्याच्यावर देवाचं खरंच प्रेम आहे ना त्याला देव खेळवतो, येऊ देत नाही त्याला पटकन जवळ, काहीतरी संकट पाठवत राहतो. देव ना परीक्षा बघतो, बघू किती दिवस माझ्यावरती विश्वास ठेवतोय. ते वृंदावनामध्ये आदरणीय प्रेमानंद स्वामी आहेत, दोन्ही किडण्या खराब आहेत, एका किडनीचं नाव ठेवलंय राधा आणि एका किडनीचं नाव ठेवलंय कृष्ण. जाऊन तर दाखव देवाची शपथ. काय विश्वास असेल ना भगवंतावर. 2.5 वर्षाच्या वर जगणार नाही म्हणतात, आज 18 वर्ष झाले जगतायत. लोक म्हणतात कीर्तनकारांचं कुणी ऐकत नाही. हे बरेच भेटतात ना, काय वाक्य म्हणतात ते, हा तमाशाने काय समाज, हा नेहमी ऐकायला मिळतं. बऱ्याच ठिकाणी गेला ना, यांची फक्त चर्चा ऐकायची, रंगीत कपडे द्यायचं कीर्तनाच्या आधी आणि चर्चा फक्त ऐकायची. अरे ऐकतात लोक, कोण म्हणाला आजचा तरुण वर्ग ऐकत नाही, सगळे ऐकतात. सांगणारा तसा हवा, सांगणाराचा अधिकार असेल ना तर ऐकणारे सुद्धा ऐकतात. महाराज वर्णन करतात की या जन्मात जर तुमच्या मुखात रामकृष्ण हरी भजन येत असेल, या जन्मात तुमच्या मुखात रामकृष्ण हरी भजन येत असेल आणि पुन्हा कधी जन्म जर घ्यावाच लागला तर तुमची सुरुवात शून्यातनं कधीच नसणार आहे. तुमची सुरुवात 101 पासनं पुढे, कारण या मंत्राचं बीज आधीच तुमच्याकडे जमा आहे. भगवंताचं लावण्य, विटेवरच्या मालकाला बघितलं आणि त्याचं लावण्य अंतःकरणात साठवावं. जगाच्या या कोपऱ्यात कुठल्याच सुखाच्या साधनात ते नाही सापडलं. त्याच्या चरणाशी यावं आणि त्याचं लावण्य बघावं. मुळात त्याचंच लावण्य, हे लावण्य काहीच कामाचं नाही. ऐकताय ना? कातडे कातडे भरपूर रंगाचे आहेत. कातड्याचा रंग कोणताही असू दे, आतड्याचा रंग माणुसकीचा असला पाहिजे. कपडे मळके असले तर चलत येत, पण मळक्या कपड्याच्या आतला माणूस जळका नसला म्हणजे मिळवला. माणसं वेगवेगळे आहेत तिथे. कुणाच्याही चेहऱ्यावरती जाऊ नका, कुणाच्याही दिसण्यावरती जाऊ नका. वयाच्या उंचीपेक्षा विचारांची उंची जरा अधिक असावी. काय माहीत कुणाच्या मुखातनं भगवंत काय वदवून घेईल, बोलणारा, ऐकणारा. माझा पांडुरंग परमात्मा इथे कुणाच्या रूपानं बसला असेल कुणास ठाऊक. प्रत्येकामध्ये हा भाव ठेवणं, आणि मुळात संत हे आपल्याकडनं करून घेतात, आपल्याला नाही जमत थेट त्याच्यापर्यंत जाणं, आणि गेलं तरी एवढं सहजासहजी तो भेटणार नाही. संत आम्हाला तिथपर्यंत नेण्याचा प्रयत्न करताना काम, क्रोध, मोह, मद, मत्सर इत्यादी विषय विकार वासनांपासून सोडवण्याचा यत्न करत तिथपर्यंत पोहोचत करण्याचा प्रयत्न करतात. आम्हाला नाही जमलं तरी चालेल, आम्ही काय करावं, सरळ संतांजवळ जावं. संत करतात काय?